जुनमध्येच रेकॉर्ड, भंडारदरा चाळीस, निळवंडे छत्तीस, उजनी सत्तर टक्के भरले. पहा अहिल्यानगरमधील धरणांचा पाणीसाठा. भंडारदरा धरण परिसरात गत चार दिवसांपासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असल्याने धरणात अकरा हजार एकोणचाळीस दशलक्ष घनफूट क्षमतेच्या भंडारदारातील पाणीसाठा चाळीस टक्के झाला आहे. निळवंडे धरणातीलही पाणीसाठा वाढत असून हे धरणही छत्तीस टक्के भरले आहे. दारणाच्या व गंगापूरच्या पाणलोटातील मुसळधार पावसामुळे दारणा बासष्ट टक्क्यांवर तर गंगापूर पासष्ट टक्क्यांवर पोहोचले आहे. नांदूर मधमेश्वर बंधाऱ्यातून जायकवाडीच्या दिशेने गोदावरीत एकोणतीस हजार तीनशे सात क्युसेकने विसर्ग करण्यात येत होता. पुण्यातील मुसळधार पावसामुळे उजनीकडे येणाऱ्या पाण्याचा विसर्ग सहासष्ट हजार आठशे एकतीस क्युसेक झाला आहे. त्यामुळे उजनी धरणाच्या इतिहासात पहिल्यांदाच धरण जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त भरले आहे. त्यामुळे जुलै महिन्यामध्ये भीमा नदीला महापुराची भीती व्यक्त होत आहे. यासोबतच दक्षिण अहिल्यानगर जिल्ह्याला वरदान ठरलेल्या मुळा धरणाची पातळीही वाढत असून काल दिवसभर धरणाच्या पाणी पातळीत सातशे नऊ दशलक्ष घनफूट वाढ झाली आहे. मुळातील साठा दहा हजार दोनशे तीन दशलक्ष घनफूटवर गेला आहे.